नमस्कार, मी नरेंद्र पाटिल इंगळे, राहणार किनखेड, तालुका अकोट, जिल्हा अकोला. जाणून घ्या संपूर्ण महाराष्ट्राचा आणि संपूर्ण विदर्भाचा हवामान अंदाज. आजची दिनांक आहे 23 नोव्हेंबर 2025. आजपासून पुढील 2-3 दिवस महाराष्ट्र राज्यात काही भागात ढगाळ वातावरण येईल, फार काही पाऊस येणार नाही. आणि 23 नोव्हेंबर ते 6 डिसेंबर या कालावधीत महाराष्ट्रात कोण्याच भागात पाऊस नाही. पण 23 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबर या 3 दिवसाच्या कालावधीत फक्त काही भागात म्हणजे नाशिकचा काही भाग असेल, सांगलीचा काही भाग, सोलापूरच्या काही जिल्ह्यातील काही भागांमध्ये आणि इकडे अहिल्यानगरचा काही भाग, तसेच इकडे कोल्हापूरचा काही भाग, अशा काही भागात हलका एकदम विखुरलेल्या स्वरूपाचा हलकासा पाऊस आहे. बाकी महाराष्ट्रात कुठंच पाऊस पडणार नाही. खास करून विदर्भातील संपूर्ण 11 जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाऊस नाही. त्यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम आणि इकडे पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या संपूर्ण 11 जिल्ह्यात सुद्धा पाऊस नाही. थोडंफार या 2 दिवसात ढगाळ वातावरण काही जिल्ह्यामध्ये येऊ शकते. काही जिल्ह्यांमध्ये सूर्यदर्शन आणि थोडीफार थंडीचं प्रमाण थोडं कमी होईल. पण परत 26 नोव्हेंबरपासून थंडीचं प्रमाण वाढेल सुद्धा. आणि अनेक हवामान तज्ज्ञ सांगत आहेत की पाऊस येणार आहे, पण माझा स्वतःचा अंदाज आहे की जे चक्रीवादळ बंगालच्या उपसागरामध्ये तयार होणार होतं ते आता ना विदर्भात येणार ना महाराष्ट्रातील कोण्या जिल्ह्यात येणार. त्यामुळे त्याचा मार्ग हा विशाखापट्टणमवरून बांगलादेशकडे जात असल्याने आपल्याकडे तो पाऊस येणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरण्याची गरज नाही. ज्या शेतकऱ्यांच्या कापसाची वेचणी चालू असेल त्यांनी वेचणी चालू ठेवावी. ज्यांची अजूनही रब्बीची पेरणी बाकी असतील त्यांनी रब्बीची पेरणी करून घ्यावी, कारण आता रब्बीच्या पेरणीचा काळ निघून जात आहे. आता अकोला जिल्ह्यासाठी विशेष हवामान अंदाज. अकोला जिल्ह्यामध्ये पुढील 2 दिवस हलकंसं ढगाळ वातावरण येऊ शकते, पण अकोला जिल्ह्यात 23 नोव्हेंबर ते 6 डिसेंबर या कालावधीत कुठेच पाऊस पडणार नाही आणि पूर्णतः सूर्यदर्शन, कोरडं हवामान असेल आणि रात्रीला पहाटे गारवा अशी थंडी परिस्थिती असेल. हा अंदाज घेऊन शेतकऱ्यांनी आपल्या शेतीच्या कामाचं नियोजन करावं आणि हा अंदाज शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावा. मनपूर्वक धन्यवाद.